कुणावाले तर भया वासरू मामा बैल कुणावाले ते? दुसरे व्यापारीचे आहेत का? किती ह्यांचे बाहेर काल्याचे?
ह्याचे त्याचे पंचावन्न.
हं. पंचावन्न. दात लावलेले?
हो, एखाद लावले.
बर. ह्यांचे?
त्याचे पंच्याहत्तर.
दातावर?
सहा सहा.
कुण्या काय माहीत?
हो, समजा बोलीत आहे कामाच्या.
बर. त्या सुट्ट्याचे? ह्या सुट्ट्याचे?
त्याचे छत्तीस.
छत्तीस. ते कसा आहे दाताला?
सहा दात.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस वीस झिरो चार एकोणनव्वद.
हां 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 किती?
नव्याण्णव बावीस वीस झिरो चार एकोणनव्वद.
हां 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 किती व्यापारी यांचे?
काय त्यांची एक अकरा.
किंमत यांची? एक अकरा सांगायला. बरं, हे मधल्याचे?
मधल्याचे एक पाच.
एक पाच. ते सुट्टा आहे का?
हा, सुट्ट्याचे पस्तीस.
त्याचे किती? पस्तीस. या जोडीचे?
जोडीचे पंच्याहत्तर.
गावरान पंच्याहत्तर. त्या पलीकडच्याचे?
पलीकडेचे एक पाच.
एक पाच. सांगा नंबर.
या नव्याण्णव बावीस एकतीस त्र्याण्णव चौवेचाळीस.
हं. ठीक. रतन खत्रीचे बैल आहेत काही? हो, किती या बैलाचे?
त्यांचे लय म्हटलं पंच्याण्णव.
पंच्याण्णव. जुळले का?
नाही, सहा आहे.
सहा सहा आहेत का? ह्यांचे?
ते सांगा त्यांची एकसष्ट हजार.
सांग ना. एकसष्ट. सांग नंबर सांग.
नंबर सांगा आहे तुमचा.
एकोणऐंशी बहात्तर. हा.
हा, असं सांगा.
पुढं का तेवढाच आहे?
एक्क्याण्णव एकावन्न.
बर. अ या गावरानचे किती?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दातावर?
चार दात आहे.
चार दात. जुपणे पक्की आहे
सगळी बोली.
यांचे?
हे दिले.
कितीला दिले?
एक अकरा.
शेतकऱ्याने घेतले का व्यापाऱ्याने?
शेतकरी.
बर.
चार चार दात.
चार चार दात. जुपणे जापणे पक्क्या बोलीत दिले?
सगळ्या बोली दिली.
सगळ्या बोलीत दिलेले आहेत. बर. ह्यांचे?
त्यांचे एक दहा.
एक दहा. गावरान मोड.
सहा सात दात.
सहा सहा दहा. बर. ह्यांचे?
त्यांचे एक पाच.
ह्यांचे एक लाख पाच हजार. दातावर कसे आहेत?
हा, चार चार दाती.
चार चार.
बोली ते
सगळ्या बोलीत आहेत जुपणे जापणे पक्क्या बोलीत आहेत मित्रांनो. चार चार दात आहेत. आणि किंमत किती म्हणले होते?
एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये सांगा आहे. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. फोन करा त्यांना आणि खरेदी करा. नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर त्र्याण्णव ब्याऐंशी बावीस.
हम्म.
अय भाया, किती यांचे?
त्याचे एक पाच.
एक पाच. दातावर
अलीकडा सहा, पलीकडा जुळा आहे.
जुळलाय. बर, ह्याचे धरलं त्याला एक्केचाळीस हजार.
याचे एक्केचाळीस.
दा सहा दात आहे का?
सहा दात आहे.
बर,
हे पलीकडे आता हे दोन दात.
आदत दोन दात. ह्यांचे किती?
याचे एक पाच.
ह्या जोडीचे एक लाख पाच हजार. बर, चालू आहेत का कशाला?
हा चालू आहे अवताला गाडीला.
अवताला बी चालू आहेत. बरं बरं बरं, सांग नंबर सांग.
त्र्याण्णव छप्पन बावन्न चोपन्न त्र्याऐंशी.
पाहताय मित्रांनो, लाल कंधारमध्ये जोड आहे. अवताला बिवताला सगळी चालू आहे. एक लाख पाच हजार सांगायला, व्यवहारात किंमत कमी जास्त होईल.
पा पाणी साचलेलं असलं की तसं वसाच
ए गावरान कुणाचं आहे?
आपलं हो.
काय सांगितले?
त्याचे बत्तीस हजार.
बत्तीस. हे जे
ह्याचे त्या पस्तीस.
पस्तीस.
हो.
बर, नंबर सांगा.
शहात्तर वीस वीस एकसष्ट चौऱ्याण्णव.
हम्म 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 ब्लॅक घोडा कोणाचा इथे?
ते ह्याचे तिकडे बसले ते.
कसे ते दातावर? आदत दोन्ही आदत आहेत. चालू गाडीला चालू आहे.
चालू आहे का गाडी?
काय सांगा यांची?
सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. बर, कमी जास्त होईल का
हा काही व्यवहाराला बसलं कमी जास्त होईल.
ह्यांचे?
घ्यायचे हे आता तुझं
आदत दोन्ही
आदत आहेत दोन्ही बी. धरलेले गाडीला.
चालू गाडी.
<clears throat> किंमत किती म्हणली होती?
यायची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायला आहे मित्रांनो. गाडीला चालू आहेत, <clears throat> अवतारा बी चालू करायसारखे आहेत. अंगावर ताकदी आहेत चांगल्या त्यांच्या. हे इकडचे
ते दोन दोन आहेत.
दोन दोन दात दोन्ही बी. बरं, ह्यांचे किती?
पंच्याण्णव.
पंच्याण्णवच. बरं,
चालू गाडी.
चालू आहेत ना गाडीला याला? बरं, नंबर
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचवीस ब्याऐंशी पंच्याऐंशी.
हम्म डबल सांगा एकदा मोठ्याने.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचवीस ब्याऐंशी पंच्याऐंशी.
हा ठीक.
मला इकडे साईडला होते.
कुणावाले आहेत? उठवा ना त्यांना. कुठून आणलेत?
ते काय काष्टी.
हम्म उठवा ना मग. दातावर कसे आहेत?
चार सहा.
कोणताही चार ते सहा आहे का? काष्टी म्हणल्यावर झोपायला गाडीचीच बोली असणार आहे ह्यांची.
गाडी
काय किंमत?
त्यांची एकतीस.
हम्म एक लाख तीस हजार. बरं, व्यवहारात कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त.
तिकडच्या जोडीचे हे कसे आहेत दातावर?
हे सहा सहा.
हा सहा सहा आहेत. हे आहेत झुपणीच्या बोलीत.
हा झिपणीचे पक्का अवताचे आहेत.
काय सांगितले यांचे?
त्यांचे सांगायला पंच्याण्णव.
किती? पंच्याण्णव. कोणत्या गावचे व्यापारी?
शिंगारवाडी.
शिंगारवाडी. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव बावीस नव्याण्णव बावीस झिरो आठ अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
मोठ्याने सांगा जरा. ठीक. ए बरा ओय ए त्याला बोलव र. किती सांगितले ते? किती सांगितले त्याचे?
ह्याच्या काय पंचेचाळीस हजार.
हा पंचेचाळीस हजार. दाताला
जातावर
कडदातावर आहे तिकडचे
मी चार चार जात पूर्ण कामाची गॅरंटी बोली.
बोलीत आहेत. बरं, यांचे किती?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार सांगायला.
हे चार चार जात पूर्ण कामाच्या गॅरंटीच्या बायाला मारले वापस.
चार चार दात आहेत का? सगळ्या बोलीत आहेत.
हो, एक लाख पाच हजार सांगतो त्याचे.
पक एक लाख पाच हजार सांगायला. दातावर पक्के चार आहेत.
पक्के चार चार.
बर, ते मोठाले कसे?
हे कड जातावर
कडदात आहेत का? ह्यांचे काय सांगायला?
त्यांची एक दहा हळीचे.
एक लाख दहा हजार. हळीचे बैलजोड कडदातावर आहेत ना? बर, सांग नंबर.
शहाण्णव नव्याण्णव
हां
चौसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावन्न.
ठीक. ए कुणाचे आहेत बैल? काय सांगितले? महाग जाऊन व्यवहार असतात का कुठं? पुढं व्यवहार करा ना म्हणा. <laughs> दोन दात चार दात मध्ये.
हे दोन दात चार दात आहे. ह्यांचे पंच्याहत्तर हजार.
काय सांगितले यांचे? पंच्याहत्तर. बरं, ह्या सुट्ट्याचे?
हे चार दात आहे.
चार दात. किती त्याचे?
ह्याचे ह्याचे बत्तीस हजार.
बत्तीस हजार. बरं, ह्याचे?
हे चार सहा आहे.
चार दात सहा दात. ह्यांचे किती?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. टिकलेत का?
नाही अजून.
बरं, ह्यांचे सहा सहा.
हे सहा सहा दात आहे.
ह्यांचे किती?
ह्यांचे सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. बरं,
हे बी सहा सहा दात आहे, साऱ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे का?
ह्यांचे पंच्याहत्तर हजार.
किती?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. सहा सहा दात आणि किंमत आहे मित्रांनो पंच्याहत्तर हजार सांगायला. व्यवहारात थोडंफार इकडे तिकडे नक्कीच होईल. व्यापाऱ्याला फोन करा आणि खरेदी करा. नंबर?
ब्याऐंशी झिरो आठ एक्केचाळीस नव्याण्णव त्रेचाळीस.
हां हम्म. ओके.